फडतरे विरुद्ध समाधान तरंगे पिंपरीचा कुंडली खुबाले त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. भविष्यातली 3 नंबरची कुस्ती श्रीकांत खरात गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध अण्णा मधने श्रीराम कुस्ती संकुलन म्हसवड महालिंग खंडेकर अण्णाचा पट्टा आहे. साहिल मोठे याच गावचा भूमिपुत्र उगवता तारा विरुद्ध मगराचं निमगाव पृथ्वीराज मगर अशी कुस्ती लागलेली आहे. आता साहिल तुमचा खस लागणार आहे. आता नारायण बाड परंतीकर तुम्ही पंचमन आकड्यावरती या. शशिकांत गायकवाड कारखेलकर तुम्ही पंचमन आकड्यावरती या. पहिल्या पंचांनी थोडी विश्रांती घ्या, नवीन पंचाला संधी द्या. थोडं मागं सरता का त्या गेट बसली कांताबा, ती पोरं मागं सरा, दादा बसतात, ती पोरं मागं सरा, मागं सरा म्हणत होती कोपऱ्यातली, चला माग माग थोडं मागं सरा सरा. आप्पा ती पोरं बाहेर काढ तिथली बाहेर, शिस्त मग शिस्त, चला बाहेर चला, बाहेर आत नाही. आता तिथे पुन्हा फाटीवरती आत जाते.
51,000 रुपये यात्रा कमिटीकडे जमा करतायत.
बघा मान खटावचे परमनंट पाणीदार आमदार जयकुमार गोरेबाव यांच्या वतीनं 51,000 रुपये आलेले आहेत, ते आता यात्रा कमिटीकडे जमा करण्यात येत आहेत. अका 51,000 रुपये आलेले आहेत.